नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Shivgauri tech मराठीवरती. आणि आपला आजचा टॉपिक आहे की मूळव्याध घरगुती उपायाने बरा कसा करायचा. असा कुठला उपाय आहे ज्याने तुम्ही घरच्या घरीच मूळव्याधचा इलाज करू शकता, तोही कायमस्वरूपीचा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असे काही एक पदार्थाचं नाव सांगणार आहे, असा एक पदार्थ सांगणार आहे जो तुम्ही सेवन केल्याने तुमचा मूळव्याध कायमचा बरा होईल. आणि जास्त दिवसाच नाही मित्रांनो, हे प्रयोग फक्त तुम्हाला एक महिन्यासाठी करायचा आहे. एक महिन्यामध्येच तुम्हाला रिझल्ट लक्षात येऊन जाईल. कुठला हा असा पदार्थ आहे त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. ज्या पेशंटला मूळव्याधचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला कुठलाच व्हिडिओ यूट्यूबवर बघायची गरज नाही आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जो प्रयोग मी सांगणार आहे मित्रांनो, तो पदार्थ सेवन चालू असताना तुम्हाला मसाल्याचे पदार्थ, बाहेर हॉटेलमधले पदार्थ किंवा जास्त ग्रेव्हीवाले पदार्थ एक महिन्यासाठी तुम्हाला ते बंद करावे लागतील, तरच तुम्हाला रिझल्ट मिळून जाईल मित्रांनो. त्यानंतर त्याच्याऐवजी तुम्ही काय काय खाऊ शकतात, तुम्ही जेवणामध्ये रोजच्या काकडी ॲड करू शकतात, खिरा ॲड करू शकतात, दही, दूध, ताक याचंही सेवन तुम्ही जेवणामध्ये ॲड करू शकतात. याने तुम्हाला मूळव्याधला फरक पडण्यासाठी चांगलाच मदत होईल मित्रांनो. चला तर व्हिडिओला जास्त लांब न करता मित्रांनो व्हिडिओ सुरू करतोय. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही Shivgauri tech मराठीला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आरोग्याविषयी असे नवीन नवीन टिप्स आमच्या चॅनलवरती पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असणारं जे किचन आहे, हे किचन अत्यंत महत्त्वाचा एक भाग आहे. फक्त आपल्याला त्याची प्रॉपर माहिती नसते. किचनमध्ये जे पदार्थ असतात ते पदार्थ शंभर टक्के आयुर्वेदिक असतात, पण आपल्याला त्याचं पूर्ण नॉलेज नसल्यामुळे आपण तो सेवन त्याचं प्रॉपर त्या तरीक्याने करत नाहीत. तेच तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण जे जिरे असतात आपल्या किचनमध्ये, स्वयंपाकघरामध्ये जे जिरे असतात, हे जिरे इतके गुणकारी आहेत मित्रांनो. जिऱ्यामध्ये हाय लेवलमध्ये कॅल्शियम आणि फायबरचं प्रमाण असतं आणि मूळव्याधच्या पेशंटला फायबरच्या प्रमाणाची जास्त गरज असते. तर काय करायचं आहे मित्रांनो, एक शंभर ग्रॅम जिरे घ्यायचे आणि त्या जिऱ्याची मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये भुकटी करून घ्यायची, म्हणजे पावडर करून घ्यायची आणि ती स्टोरेज एक काचेच्या बाटलीमध्ये स्टोरेज करून ठेवायची. आणि रोज मॉर्निंगला उठल्यानंतर सकाळी उठल्या उठल्या म्हणजे तुम्ही बेडवरून उठले, ब्रश न करता टॉयलेटला न जाता त्याच्या आधी तुम्हाला एक कोमट पाण्याच्या ग्लासमध्ये एक चमच टाकून त्याचं सेवन करायचं आहे. आणि त्यानंतर एक अर्ध्या तासाने तुम्हाला टॉयलेटला जायचं आहे. लगे लगेच टॉयलेटला तुम्ही जायचं नाही आहे.
हे सेवन मित्रांनो तुम्ही चार आठ दिवसच सुरू करा, तुम्हाला रिझल्ट लगेच लक्षात येऊन जाईल. ज्या पेशंटला खूपच त्रास आहे त्या पेशंटला तर आठ दिवसामध्येच फरक लगेच लक्षात येऊन जाईल. फक्त एक तीस दिवस करा मित्रांनो, तीस दिवसामध्ये फक्त प्रॉपर पद्धतीने करा, बाहेरचं खायचं टाळा, तुम्हाला मूळव्याधचा त्रास परत होणार नाही आहे. याचीही बऱ्याचशा पेशंटला मित्रांनो याचा रिझल्ट आलेला आहे, तुम्हालाही रिझल्ट लक्षात येऊन जाईल. आणि मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ज्या पेशंटला पाईल्सचा त्रास आहे, मूळव्याधचा त्रास आहे, त्या पेशंटला नक्की शेअर करा तुमच्या मित्रांना. धन्यवाद.